आज करमाळा नगरपालिकेच्या निवडणुकासंदर्भात आज उपस्थित आपण करमाळ्याच्या अत्यंत निर्णायक चौकात उभे आहोत. व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय लोकांनी कुणाचं नाव घेत नाही, उपस्थित बंधू भगिनींनो, वास्तविक आता आपल्याला भाजपचा प्रचार करायला ते तसं म्हटलं तर गणेश आपण एक दोन दिवस उशीर झाला, त्यामुळे आपण दोन चार दिवस मागं पुढं होतो. पण आत्ताच्या थोडे आपल्या चार पाच दिवसामध्ये आपण ज्या पद्धतीने प्रचारामध्ये गती घेतलेली आहे ते अत्यंत पाठवण्याजोगे आहे. वास्तविक आता करमाळ्याच्या नगरपालिकेच्या कारभारासंदर्भामध्ये आत्ताच आपल्या सगळ्या तरुण मित्रांनी आपापले विचार मांडले, ते मी परत वारंवार हे करत नाही. परंतु एक लक्षात घ्या, आजचं नगरपालिकेचं इलेक्शन निश्चित परिवर्तनाचं इलेक्शन आहे आणि करमाळ्याला शहराला तुलनात्मक इतर शहराबरोबर आपलं देखील नाव निघावं अशा फार मोठ्या आम्ही ध्येयाने आज भाजपच्या चिन्हाखाली आपल्या आदरणीय भा सौ भाभी आणि सर्व नगरसेवक आपल्यासमोर एक आम्ही एक विकासाचं मत मागण्यासाठी उभा आहोत. वास्तविक आता गणेश मगाशी म्हटल्याप्रमाणे जसं जसं वातावरण आपल्याला पॉझिटिव्ह होत जातं, काही काही त्यावेळेला अफवा वेगवेगळ्या सुटत चाललेल्या आहेत. त्याच्यामुळे कणुशेठ काही गोष्टी आपण आपापल्या पद्धतीने ज्या गोष्टी मांडतोय त्या गोष्टी अत्यंत आपण काळजीने मांडल्या पाहिजे. काही तुमच्या नावावर काही खपवलं जाते, काही माझ्या नावावर खपवलं जाते. आता इथनं पुढं गणेश या निवडणुकीमध्ये आजपर्यंत मी कुठलीही निवडणूक लढवली नाही. माझं वय वय बहात्तर आहे, जवळजवळ पंचेचाळीस वर्ष मी राजकारणात आहे, पण मी कधीही निवडणूक लढवली नाही. माझ्या मुलं देखील ते उद्योजक आहेत, ते राजकारणापासून लांब आहे. केवळ कालच्या वेळेला एक वेगळ्या पद्धतीने आमचे युवा नेत्यांच्या लक्षात आलं की सरांना बाबा काहीतरी थोडंफार ह्या राजकारणाची संधी द्यावं म्हणून त्यांनी आमच्या मिसेचं म्हणजे त्या मा मिस त्या मावशीचं नाव सुचवलं आणि ते मावशीचं नाव चर्चेत आलं. लोकांना वाटलं हे नात्यात लोक त्याचं राजकारण चाललंय का, पण तसा काही विषय नव्हता. आणि ज्या दिवशी पक्षांच्या ज्या काय नियम अटी असतील, भाभींचं नाव घेतलं, एक दिवस मी नाराज कशासाठी होतो तर बायकोच्या समाधानासाठी होतो, मला राजकारण करायला भाग होतो. आणि एक कनुशेठ आले म्हणजे एक दिवस तर मला घरी थांबू द्या. त्या एक दिवसाचा परिणाम असा झाला की घुमरे सर असं करणार तसं करणार. अरे बाबांनो, आता मला थोडं विश्रांती, सर्व अर्थाने मी प्रापंचिकदृष्ट्या मुलाच्या दृष्टीने अत्यंत आनंदी आणि सुखी आहे.
आज या करमाळ्यात मा-, माझा जन्म झाला, या करमाळ्यात मी वाढलो, नोकरी केली, राजकारण केलं, समाजकारण केलं, शैक्षणिक संस्था चालवल्या आणि याच्यामध्ये मला करमाळ्याकरांनी अत्यंत भरभरून दिलेलं आहे. त्यामुळे मला कुठल्याही गोष्टीची अपेक्षा नाही आहे. मला तेच म्हणत भाभी, तुम्ही फार मोठा आज विकासाचा तुम्ही तुमचा जो नकाशा दाखवलेला आहे त्यात सगळ्यात महत्त्वाचं आपलं असं आहे, आपण सगळ्याचे नगरसेवकांनी निवडून आले तर पहिली शपथ असेल आपली, कुठल्याही नगर परिषदेच्या त्या टेंडरमध्ये कुठल्या प्रकारच्या नगरसेवकाच्या नक्षी राहणार नाही. जे आजपर्यंत झाले ते आपण टाळायचे. आणि इथनं पुढं आज आपल्याला ह्या भाजपच्या माध्यमातून इतक्या मोठ्या विकास निधी आणण्यासाठी आपल्या ते अत्यंत जवळचे आहेत. आपल्या रश्मी दिदी प्रादेशिकवर अत्यंत महत्त्वाच्या जागी आहेत की ज्यांचा आज मंत्रिमंडळाशी रो-, सा-, रोजचे संबंध आहे. आणि आज आपल्याला करमाळा तालुक्याची जबाबदारी आपल्या आदरणीय पालकमंत्र्यांनी घेतलेली आहे. त्यांना देखील ज्या वेळेला आपली नगरपालिका आपण कमळावर निवडून घ्यायचा विचार केला त्यावेळेला त्यांनी सांगितलं की मला फक्त तुम्ही विजय देणार निश्चित वाद आहे, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा निधी मी कमी पडू देणार नाही. आणि करमाळा हे अत्यंत आधुनिक शहर कसं करायचं त्यासाठी मी पालकमंत्री म्हणून माझी पूर्ण ताकद आहे. मला सांगा, आज आपल्याला सगळे एवढे देणार आहे तर कृपा करून मी जनतेला विनंती करतोय, गेले आता मी पाठीमागं काय बोलत बसत नाही, त्या सगळ्या राजकारणात मी साक्षीदार आहे, काय लढलो काय नाही सगळं माहिती आहे. पण आत्ताची आपल्याला झालं गेलं विसरून जावा, परंतु आता चूक कुठल्या प्रकारची होता कामा नये. तुम्ही इथं आलेले असता मला अक्षरशः या चौकामध्ये एवढ्या भगिनी उपस्थित असलेली आपली पहिली सभा आहे. आज त्या अर्थी आज भाजपला विषयी आणि आपल्या सगळ्या उमेदवाराविषयी आज आपल्या करमाळ्याच्या नागरिकांचं किती किती मोठं प्रेम तुम्हाला देत आहेत. याच्यामुळं उद्या आपल्याला गुलालाची निश्चित गुलाल आपला आहे, त्याची वाट बघत नाही. त्याच्यामुळं माझ्या आमच्या कोणाच्या अपवाद होणार, मी आता इथनं पुढं ते किंग नेतं बितं सगळं सोडलंय, जे काय आहे बागल कुटुंब कमळाकडे मी फक्त कमळ म्हणजे कमळ. आता इथनं मला कुठलाही बागलात बदल राहणार नाही. आणि त्यासाठी आता प्रिन्स देखील आता कमळावर आहे, दिदी तर आहेच आहे, आपण सगळेजण एकत्र आहोत. कनु भाई झालं गेलं माझं आता तुम्हाला म्हटलं कुठं काय आपलं कमळाशिवाय काय करत नाही, तुमचा खुलासा मीच करतो भाई. त्याच्यामुळं आता इथनं पुढं आपल्याला एक मैत्री वेगळी असेल, पण राजकारणामध्ये कमळच्या पुढं आणि भाजपच्या पुढं कुठल्या प्रकारचे कॉम्प्रोमाइज राहणार नाही हे तुम्हाला मी ठामपणे सांगतो. आणि आता पाच मिनिट आता थोडे राहिले असल्यामुळं आपले आदरणीय नेत्यांना बोलायचं असल्यामुळं पुढच्या वेळेला ज्या वेळेला आता आपल्याला घाई झाली आहे, पण पुढच्या वेळेला ज्यावेळेला मला वेळ मिळेल त्यावेळेला मी सविस्तर माझं मत मांडेल. त्याच्यामुळं एवढ्यावरच मला समजून घ्या तुम्ही. आणि त्याच्या आजचा जो आपण प्रचारचा स्पीड पकडला आहे, आदरणीय आपले निरीक्षण साहेबांना सांगतो, अजून दोन दिवसाला बघा तुम्ही कसा स्पीड असेल. आता ह्यांनी सांगितलं का नाही की बारा वगैरे आपलं अत्यंत बारकाईने प्रत्येक वार्डामध्ये माझे देखील सोर्स मी जातोय, काही काही ठिकाणी निश्चित बदल होणार आहे आणि तो आपल्याला चांगल्या प्रकारे बदल होणार. कृपा करून आपल्या नगरसेवकाला सूचना आहे आणि पब्लिकला सांगतोय, आपल्याला जेवढा नगरसेवक महत्वाचा, सगळ्यात महत्वाचा आपला नगराध्यक्ष सीट महत्वाचं आहे. त्याच्यामुळे कुणी कुणाच्या आपल्याला आणि कुणाच्या असं हे करू नका. फोन आता इथनं काय झालंय, दोन दिवसामध्ये आपलं चांगलं वातावरण होणार आहे. अजून आपले काही हातचे डाव अजून बाहेर पडायचे, परंतु लोकांनी कुणाच्या लोकांच्या आपल्यावर विश्वास ठेवू नका. आमच्यामध्ये कुठलाही नगरसेवक किंवा नगराध्यक्षाच्या त्या तीन कमळामध्ये एकही कुठल्या गल्लीमध्ये एकाही मतदाराकडून वगळला जाणार नाही, हे तुम्हाला मी खात्री देतो, कारण मी बऱ्याच लोकांशी बोललोय. त्याच्यामुळे परत एकदा या आपल्या भाभींना तुमच्या शहराची त्यांच्या फार मोठ्या कल्पना आहेत. भाभी, मी तुम्हाला ट्रान्सलेशन, मी तुमच्या जवळच राहणार आहे, काय काळजी करू नका. आपल्याला लोकांना काय पाहिजे, तुम्हाला काय पाहिजे, मला चांगला दिवस बसणार आहे. त्याच्यामुळं आपण सगळेजण मिळून, दीदी तुम्ही आणि आपण आपल्याला पालकमंत्री मुख्यमंत्री आहेत यांच्या सगळ्याच्या सानिध्यातनं आज करमाळ्याचा विकास, आता पूर्वीचं राहू द्या, पण आता आपण नवा नवा करमाळा घडवायचा आहे, विकास करायचा आहे. त्यासाठी तुम्ही आम्हाला या सर्व कम कमळाच्या चिन्हावर आपली प्रामाणिक मत मत देऊन आम्हाला सगळ्याच लोकांना सेवेकरी संधी द्यावी, एवढी दोन थांबतो. जय जय महाराष्ट्र.
धन्यवाद.